तर नमस्कार मंडळी, आपण सरपंच मंगेश साबळे यांना ओळखतच असाल. लहानापासून ते थोरापर्यंत सर्वांना माहिती असणारे mangesh sable सरपंच. फुलंब्री तालुक्यातील गेवराई गावामधील सरपंच मंगेश साबळे हे अनेक आंदोलना करून गावातील कामे, रखडलेली कामे पूर्ण करून घेतात. परंतु त्यांनी असं काही आंदोलन केलं की जे बघणारे अचंबितच राहून गेले. चक्क त्यांनी डोय डोक्यावर हंडा घेऊन साडी घालून जिल्हा परिषद कार्यालयासमोर छत्रपती संभाजीनगर येथे आंदोलनाला सुरुवात केली. त्यांनी अल्टिमेटम दाखवला की तो चार वर्षापासून गावात जलजीवन मिशनचं काम सुरू झालं होतं, परंतु ते पाणी आलं नव्हतं. तर हे रखडलेलं काम पूर्ण करासाठी त्यांनी अशा अजब प्रकारचं आंदोलन केलं. या आंदोलनाची महाराष्ट्रात सही चहूकडे चर्चा होत आहे. त्यांनी अनेक आंदोलनं केलेली आहेत, जसं की मराठा आंदोलन आंदोलकांवर झालेला लाठीचार्ज प्रकरणी त्यांनी स्वतःची कार जाळली, तर रस्ते खड्ड्याप्रकरणी त्यांनी रस्त्यात बसून भर पाव पावसात आंदोलनं केली, ज्यामुळे त्यांच्या या आंदोलनामुळे गावाचा विकासच झाला. तर तुम्हाला हे आंदोलन कसे वाटले आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद आणि सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आपण नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय जवान जय किसान.